चीनमध्ये नवीन सापडलेला विषाणू ह्युमन मेटान्यूमोव्हायरस म्हणजे एच एम पी व्ही याने जगभरात चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. सोशल मीडियावर चीनमधील परिस्थिती बघून भारतातही भीतीचे वातावरण पसरले. कोरोनाचीही अशीच काही स्थिती पाहायला मिळाली होती. चीनमधील त्याच्या उत्तर भागात या थैमान घातले आहे. लहान मुले, वृद्ध लोकांना या व्हायरसने घेरले आहे. सोशल मीडियावरील चीनमध्ये लहान मुलांना बेड भेटत नसल्याचे दिसत आहे. भारतातही अशा प्रकारचे काही रुग्ण आढळले आहेत. भारतातील पहिला रुग्ण कर्नाटक राज्यात सापडला आहे. तेथील आठ महिन्याच्या मुलीला हा रुग्ण हा रोग जडला आहे.
एच एम पी व्ही ची लक्षणे कोणती आहेत ते जाणून घेऊया. ताप येणे, सर्दी, घसा खवखवणे, अस्वस्थ वाटणे, श्वास घेण्यात अडचण येणे ही एच एम पी व्हीची लक्षणे आहेत.
पी व्हीचा प्रसार खोकण्याने, शिंकण्याने, हस्तांदोलन, मिठी मारणे याद्वारे प्रसार होतो. अजूनही बाकी काही कारण आहेत, पण हे महत्त्वाची कारणं आहेत. बायोफायर टेस्टद्वारे एच एम पी व्हीचे निदान केले जाते. हा विषाणू काही नवा नाही. याआधी हा व्हायरस दोन हजार एकमध्ये नेदरलँडमध्ये सापडला होता. भारतीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी विषाणूला काही घाबरून जायचे कारण नाही असे सांगितले आहे. आपल्याला माहिती योग्य वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.